तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे Hitguj Pustakanshi या तुमच्या वाहिनीवर.
कधी तुम्हाला असं वाटलंय का की तुम्ही स्वतःला बदलू पाहता, पण लोकांच्या नजरा तुम्हाला थांबवतात? कधी असं झालंय का की तुम्हाला एखादी गोष्ट मनापासून करायची होती, पण एक छोटंसं भीतीचं वाक्य तुम्हाला थांबवतं? लोक काय म्हणतील? कधी तुम्ही स्वतःचा आवाज ऐकायचा प्रयत्न केला आणि आसपासच्या लोकांचा आवाज त्यापेक्षा खूप मोठा वाटला? आपण ज्या आयुष्यात जगतो ते खरंच आपलं आहे का, की आपण फक्त इतरांना खुश करण्यासाठी घातलेला एक मोठा मुखवटा? कधी कधी वाटतं, आपण कितीही प्रयत्न केला तरी कुणीतरी आपल्याला जज करणारच, कुणीतरी बोलणारच, कुणीतरी डिसलाईक करणारच. आणि मग प्रश्न उरतो, आपण डिसलाईक होण्याची भीती न बाळगता जगायला सुरुवात केली तर? आजच्या हितगुज पुस्तकांशीच्या भागात आपण जाऊया त्या पुस्तकात ज्यानं लाखो लोकांना बदललं, The Courage to Be Disliked. हे फक्त एक पुस्तक नाही, हा एक अंतर्मुख करणारा आरसा आहे, ज्यातून तुम्ही स्वतःला जरा वेगळ्या नजरेनं पाहू लागता. तर चला, आजच्या प्रवासाची सुरुवात करूया, आतल्या भीतीपासून बाहेर पडण्याचा प्रवास. लोकांचं मत आपल्याला एवढं का दुखावतं? आपण जन्मतो तेव्हा मुक्त असतो, निर्भय, निर्लेप. आपण रडतो, हसतो, उड्या मारतो, कुणी काय म्हणेल याची चिंता नसते. पण जसं जसे मोठे होतो, एक न दिसणारी जाळी आपल्या भोवती तयार होते. असं वागू नकोस, लोक हसतील, कुणाला आवडणार नाही, सगळ्यांसारखं वाग. ही वाक्य ऐकता ऐकता आपण स्वतःलाच हळूहळू गमावतो. The Courage to Be Disliked सांगतं, आपल्याला लोकांचं मत दुखावत नाही, आपण स्वतःबद्दल असलेली शंका दुखावते. कोणी म्हणालं तुझ्यात काही नाही, आपण लगेच मानतो, कारण आतून आपणच स्वतःला तसंच समजत असतो. कोणी क्रिटिसिझम केलं तर दुखतं, कारण आपण आधीच स्वतःला कमी समजत असतो. हे पुस्तक म्हणतं, लोगों की राय आपकी समस्या नहीं है, आपकी समस्या है आप खुद को कितना स्वीकारते हैं. हा पहिला धक्का आहे. आपण संपूर्ण आयुष्य दुसऱ्यांचं मत नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतो आणि ते अशक्य आहे, कारण लोक तुम्हाला कसं पाहतात ते त्यांचं प्रतिबिंब आहे, तुमचं नाही. कामांची विभागणी. तुमचं काम आणि दुसऱ्यांचं काम हे पुस्तकातील सगळ्यात लाईफ चेंजिंग कॉन्सेप्ट आहे. Life is simple, but we complicate it by interfering in others' tasks.
लेखक सांगतो, प्रत्येक गोष्टीत विचार करा. हे काम कोणाचं, माझं की त्याचं? उदाहरण, तुम्ही एक व्हिडिओ तयार करता. तुमचं काम म्हणजे मनापासून प्रामाणिकपणे चांगलं काम देणं. लोकांना तो आवडेल की नाही हे त्यांचं काम आहे, तुमचं नाही. तुमचं काम म्हणजे चांगलं बोलणं. कोण एक्सेप्ट करेल ते त्यांचा निर्णय. तुमचं काम म्हणजे प्रेम करणं. कोण उत्तर देईल की नाही त्यांचं काम. तुमचं काम म्हणजे स्वतःची प्रगती. कोणी सपोर्ट करेल की नाही त्यांचा निर्णय. आपण दुखावतो कारण आपण इतरांचं काम आपलं समजतो. अप्रूव्हल मिळणं हे तुमचं काम नाही. तुमचं काम आहे तुमची सत्यता जपणं. जेव्हा हे समजतं तेव्हा अर्ध आयुष्य हलकं होतं. Why you don't need to please everyone. एक कडवट सत्य, तुम्ही कितीही चांगले असलात तरी कुणीतरी तुमच्यावर नाराज असणारच. भगवंतांनाही सगळ्यांनी स्वीकारलं नाही, मग आपल्याला का करेल? लोक डिसलाईक करतात कारण
त्यांना तुमची प्रगती अस्वस्थ करते,
त्यांना तुमचं स्वातंत्र्य त्रास देतं किंवा त्यांच्या मनात असलेली जेलसी, इन्सिक्युरिटी, फिअर ते तुमच्याकडे फेकतात. ते तुमच्याबद्दल नाही, त्यांच्याबद्दल आहे. तुम्ही एखाद्या गोष्टीत खूप चांगले झालात तेव्हा ते इन्सिक्युअर होतात. तुम्ही स्वतःचा रस्ता निवडला, ते अस्वस्थ होतात. तुम्ही त्यांच्या अपेक्षा मोडल्या, ते नाराज होतात. आणि ते परफेक्टली फाईन आहे, because you are not born to satisfy expectations. You are born to live your truth. स्वतःची ओळख पुन्हा शोधणं. आपण अनेकदा विचारतो, "People don't understand me, people don't support me." या पुस्तकात एक ब्युटिफुल लाईन आहे, "You don't live to be understood, you live to understand yourself." आपण इतरांना इम्प्रेस करत नाही, आपण स्वतःला व्यक्त करतो. आपण परवानगी मागत नाही, आपण स्वतःचं आयुष्य जगतो. आपण स्वतःला दुसऱ्यांच्या हातात देऊन बसलो तर आयुष्य संपेल. तुम्ही कोण, काय हवंय, कशात आनंद मिळतो, कशामुळे हार्टबीट वाढते, कुठल्या गोष्टीत वेळ कसा जातोच कळत नाही, हे प्रश्न तुम्हाला स्वतःबद्दल सांगतात, लोक काय म्हणतील ते नाही. फ्रीडम म्हणजे काय? ॲडलरियन फिलॉसॉफी एक अतिशय सुंदर डेफिनेशन देते. फ्रीडम म्हणजे जेव्हा तुम्ही डिसलाईक होण्याची भीती न बाळगता निर्णय घेता. तो दिवस तुमच्या आयुष्याचा खरा बर्थडे असतो, जेव्हा तुम्ही पहिल्यांदा इतरांपेक्षा स्वतःला निवडता. फक्त कल्पना करा, तुम्ही एखादा निर्णय घेत आहात आणि मनात भीती नाही, कुणाला आवडेल, कोणी जज करेल, कोणी बोलेल. किती हलकं वाटेल ना? हा फ्रीडमचा खरा अर्थ आहे. अप्रुव्हलची साखळी तोडून स्वतःच्या पायांवर उभं राहणं. प्रेझेंटमध्ये जगायला शिकणं या पुस्तकातील एक महत्त्वाचा संदेश.
तुमचं भूतकाळ तुमचं भविष्य ठरवत नाही. तुम्हाला कोणी दुखावलं, कोणीतरी कमी लेखलं, कोणी सांगितलं तू काही नाही करू शकत, हे सगळं स्टोरी आहे. तुम्ही तिला सत्य बनवलं तरच ती सत्य ठरेल. भूतकाळाने तुम्हाला शेप केलं, पण डिफाईन नाही. तुमच्याकडे अजूनही शक्ती आहे, नवीन मिनिंग देण्याची, नवीन नाव देण्याची, नवीन दिशा देण्याची. Life is not what happened to you. Life is what you decide to do next. तुम्हाला डिसलाईक करणारे लोक तुमचं फ्युचर लिहू शकत नाहीत. रिलेशनशिपची खरी व्याख्या हे पुस्तक सांगतं. हेल्दी रिलेशनशिप म्हणजे कंट्रोल नाही, ते म्हणजे रिस्पेक्ट प्लस स्पेस. जे लोक तुम्हाला खरंच समजतात, ते तुम्हाला स्वतःसारखं राहू देतात. जे तुम्हाला बदलायला सांगतात किंवा एक्सपेक्टेशन्सने गुदमरवतात, ते लोक तुमच्या फ्रीडमला नाही, तुमच्या क्वायटनेसला प्रेम करतात. फरक मोठा आहे. तुम्हाला समजणारी व्यक्ती म्हणते, मी तुझ्यासोबत आहे, तू जरी तुझ्या रास्त्यावर चालत असलास तरी. समजून घ्या, सपोर्ट म्हणजे कंट्रोल नाही, लव्ह म्हणजे ओनरशिप नाही, क्लोजनेस म्हणजे बाउंड्रीज मोडणं नाही. The ultimate courage, स्वतःसारखे राहण्याचं धाडस. आयुष्यात एक वेळ येते जेव्हा तुम्हाला दोनच रस्ते असतात. एक, लोकांना खुश ठेवून शांतपणे जगणं. दोन, स्वतःचं आयुष्य जगून काही लोकांना नाराज करणं. पहिला रस्ता कम्फर्टेबल आहे, पण आतून तुटलेला. दुसरा रस्ता कठीण आहे, पण आयुष्यभर शांतता देतो. Being disliked is not a failure. It is proof that you were finally honest. लोक डिसलाईक करतात कारण तुम्ही त्यांच्या कंट्रोलमधून बाहेर पडलात आणि तोच तुमचा खरा विजय आहे. तुमची खरी जबाबदारी. तुमची जबाबदारी आहे स्वतःला ओळखणं, तुमची सत्यता जपणं, तुमच्या मनाचा आवाज ऐकणं, स्वतःच्या फ्युचरची जबाबदारी घेणं, तुमच्या भावनांना मान्यता देणं. लोक काय विचार करतील ही जबाबदारी कधीच तुमची नव्हती. लोक तुम्हाला स्वीकारणार नाहीत, कधीकधी तुमच्या जवळचेही नाही. पण तुम्ही स्वतःला स्वीकारलात तर तुम्ही हरलातच नाही. The courage to be disliked. तुम्हाला डिसलाईक करणारे लोक तुमचं आयुष्य बदलू शकत नाहीत, पण तुम्ही त्यांना घाबरलात तर तुमचं आयुष्य त्यांचंच होतं. हे पुस्तक सांगतं, डिसलाईक्ड होण्याची भीती संपली की कॉन्फिडन्स सुरू होतो. लोक काय म्हणतील हा प्रश्न संपला की मनातून एक खोल शांतता येते. जग बदलतं कारण तुम्ही स्वतःसारखे राहायला लागता. मित्रांनो, आजचा प्रवास इथेच थांबतो, पण स्वतःकडे जाण्याचा प्रवास आता सुरू होतो. कदाचित तुमच्या आयुष्यातही काही लोक आहेत जे तुम्हाला रोखतात, तुम्हाला जज करतात किंवा तुमच्या स्वप्नांना लहान समजतात. पण हे लक्षात ठेवा, त्यांचं मत तुमचं भविष्य नाही, त्यांची भीती तुमची ओळख नाही आणि त्यांचं डिसलाईक तुमची मर्यादा नाही. तुम्हाला डिसलाईक करणारे तुमच्या आयुष्याची कहाणी लिहू शकत नाहीत. त्या कहाणीचा लेखक नेहमी तुम्हीच आहात.
जर तुम्हाला हा प्रवास आवडला असेल तर Hitguj Pustakanshi कुटुंबाचा भाग बना. आपण दरवेळी आयुष्याला नव्याने पाहू, नव्याने समजून घेऊ आणि नव्या अर्थानं जपू. पुढच्या भागात पुन्हा भेटूया एका नवीन पुस्तकासोबत, एका नवीन विचारासोबत आणि एका नवीन प्रवासासोबत. तोपर्यंत स्वतःसारखे राहा, स्वतःला स्वीकारा आणि डिसलाईक होण्याची भीती सोडा, कारण ते धाडसच तुमचं आयुष्य सुंदर बनवणार आहे.